नमस्ते. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना कार्यान्वित केलेली आहे आणि 2 दिवसात अनेक गरजवंत महिलांना, माता भगिनींना त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्यामुळे त्यांना मनस्वी आनंद झालेला आहे. तो आनंद ह्याच्यासाठी झालेला आहे की सध्या वाढती बेरोजगारी, वाढती महागाई अशा वेळेला कुठंतरी दिलासा मिळावा, त्यामुळे ह्या जे 3000 रुपये म्हणजे माता भगिनींसाठी खूप मोठी रक्कम आहे. कारण सध्या शेतीचं उत्पन्न कमी झालेलं आहे, रोजगार कमी झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये सरकार आपल्या पाठीशी असावं असे लोकांना किंवा माझ्यासारख्यालाही वाटतं. वास्तविक पाहता या ठिकाणी बॅनर आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 400 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेच्या प्रसारासाठी घालवलेले आहेत. तळागाळापर्यंत प्रसार झाला पाहिजे, कारण की लोकांना माहिती पडलं पाहिजे, कुठलीही योजना लोकांपर्यंत पोचली पाहिजे. दुर्दैवानं काँग्रेसचं सरकार असताना असं केलं नाही. रोजगार हमी योजना, संजय गांधी निराधार योजना, काय त्याच्यानंतर इंदिरा आवास योजना, त्यांनी योजना काढल्या आणि त्याचा लाभ डायरेक्ट लाभार्थींना मिळाला, पण त्यांनी कधी शासकीय जाहिरातबाजी केली नाही. त्यांचं कारण असं आहे की लोकांना आपण ज्या वेळेला देतो, दान वरडून नाही सांगायचं, आई मी तुला साडी आणली, आई मी तुला साडी आणले, असं वरडून सांगायचं नसतं. तर ते प्रेमापोटी आईला किंवा बहिणीला आपण काय जे वाचतोय ते देतो. का आता मी सर्व गल्लीत आपण सांगत नाही की मी बहिणीला बाबा साडी आणली, बहिणीला साडी आणली, ती म्हटलं मरू दे तुझी साडी, आम्हाला नको साडी. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ही जी योजनेची झालेली आहे, फक्त मला आश्चर्य वाटते, 12,500 कोटी रुपये, कदाचित जास्त असेल रक्कम ही उद्योगपतींची कर्जमाफी केलेली आहे आणि त्या एकही कुठेही असा बॅनर लावलेला नाही की आम्ही बाबा उद्योगपतींची कर्जमाफी केलेली आहे, किंवा कुठं 4 ओळीची बातमीसुद्धा आलेली नाही किंवा ते चॅनलवर बी दाखवत नाही. परंतु या लाडकी बहीण योजनेची एवढी मोठी जाहिरातबाजी झालेली आहे. आज तर सातारमध्ये मला कळलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उद्या येणार आहेत. कारण आता 3000 रुपये घेऊन त्या महिला कशा कुठं जातात, तर कुठंतरी बा कुणाचं तरी देणी भागवायसाठी जातात. आज काही खाजगी सावकार आहेत, त्यांना कळलं की एखाद्या महिलेला 3000 मिळाले, तो थेट बँकेतच जातोय. आता बँकेतली गर्दी पाहून असं वाटायला लागलं की त्या बिचाऱ्या माऊलींची खरंच ससेहोलपट चाललेली आहे. एकही तिथं कार्यकर्ता नाही, ना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता, ना अजितदादा पवारांचा कार्यकर्ता, ना देवेंद्र फडणवीसांचा, कुणाचाही कार्यकर्ता नाही. 2 आमदारांनी स्पष्ट भूमिका घेतली की तुमचं यादीतलं नाव मी डिलीट करतो. शेवटी आपण निवडून दिलं म्हणजे त्यांना अधिकार तेवढा आहेच ना डिलीट करून द्यायचा, का तो बी अधिकार आमदारांना नाही का? दुसऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलं तुमचे पैसे माघारी घेऊ. त्यांना तुम्ही ज्यावेळेला मत देऊन निवडून आणता तेव्हा त्यांचे बी कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे, ते त्या जबाबदारीचं पार पाडत असतील. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट, शिष्यवृत्ती नाही.
STमध्ये महिलांना 50% सवलत आहे, पण जर गर्दी पाहिली तर साधी ST बी महिलांना मिळत नाही. आता हा विषय तुम्ही म्हणाल की राजकारण करण्याचा आहे. मी काय एका साखर कारखान्याबद्दल बोललेलो की हा जर गट आला साखर कारखान्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होईल. त्यावेळेस मला त्या प्रतिनिधीने विचारलं, या गटाच्या विरोधी गटाकडे जर कारखाना गेला तर काय होईल? तर मी त्यावेळेस सांगितलं नटबोल्ट बी शिल्लक ठेवणार नाही. तशीच या दोन्ही सरकारची, विरोधकाची बी तीच अवस्था आहे आणि सरकारची बी तीच अवस्था आहे.